अखेर लाडक्या बहिणीसाठी खुशखबर आली. बहिणींची प्रतीक्षा संपली. स्वतः मुख्यमंत्र्यांनी लाडक्या बहिणींना तीन हजार रुपये जमा करण्यासाठी जी आर काढला आहे. राज्यातील सर्व लाडक्या बहिणीला आता मतदानाआधीच तीन हजार रुपये जमा करण्याचे आदेश स्वतः मुख्यमंत्र्यांनी दिले. पहिल्या टप्प्यातील बारा जिल्ह्यांमध्ये तीन हजार रुपये वितरण करण्याचे आदेश आदिती तटकरे यांनी दिले आहेत. लाडक्या बहिणीला मतदानाआधी खुश करण्यासाठी हे पैसे खात्यात देण्याचा निर्णय मंत्रिमंडळाने घेतला. मुख्यमंत्री म्हणाले की हे तीन हजार रुपये आम्ही देत आहोत, पण त्यासाठी लाडक्या बहिणीला एक कागदपत्र अंगणवाडी सेविकांकडे जमा करावं लागेल. ज्या वहिनी लवकरात लवकर हे कागदपत्र अंगणवाडी सेविकांकडे जमा करतील त्यांना लगेच अठ्ठेचाळीस तासात तीन हजार रुपये जमा होणार आहेत. पण ज्या वहिनी हे कागदपत्र जमा करणार नाही त्या बहिणींना पैसे मिळणार नाही, त्यांचे लाभ कायमस्वरूपी बंद होणार आहे. तसेच हे जर कागदपत्र जमा केलं तर तीन हजारांबरोबरच लाडक्या बहिणीला एक पंचवीस हजार रुपयांचे विशेष अनुदान देखील मिळणार आहे. या पंचवीस हजार रुपयांच्या अनुदानाच्या यादीत नंबर लावण्यासाठी तुम्हाला हे कागदपत्र लवकरात लवकर जमा करावं लागेल. पहा, राज्यात आता आचारसंहिता सुरू आहे, पण सरकारने त्यांच्या विशेष अधिकाराचा वापर करून लाडक्या बहिणीला डबल हप्ता देण्याचा नीती मंजूर करून घेतलाय. आता दोन डिसेंबरला मतदान आहे आणि त्याचा निकाल तीन डिसेंबरला आहे. पण मतदान होण्याच्या आधीच लाडक्या बहिणीला जर पैसे दिले तर लाडक्या बहिणी खुश होऊ शकतात याची कल्पना सरकारला आहे आणि त्यामुळेच सरकार आता बहिणीला दुप्पट खुश करणार आहे. पण हे जे वितरण आहे ते वेगळ्या पद्धतीने करण्याचा निर्णय घेतलाय. ज्या खरोखर पात्र बहिणी आहेत त्यांनाच पैशांचं वितरण होणार आहे, अशी माहिती आदिती तटकरे मॅडम यांनी दिली. आता लाडकी बहीण योजनेच्या वितरणासाठी कोणते चार नियम लागू केले आहेत? कोणत्या लाडक्या बहिणीला अंगणवाडीमध्ये कागदपत्र जमा करायला सांगितलं आहे? अंगणवाडी सेविकांकडे कोणते कागदपत्र जमा करायचं आहे? ते कागदपत्र कुठून आणायचं आहे? आजचे बारा जिल्हे नेमकं कोणते आहेत? कोणत्या बारा जिल्ह्यामध्ये आज वितरण होणार आहे? चला जाणून घेऊया संपूर्ण सविस्तर माहिती. पहा, जर तुम्हाला पैशांची गरज असेल तर तुम्हाला तीन हजार रुपये पाहिजे असतील तर नक्की हा व्हिडिओ पूर्ण पहा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला धन्यवाद. पहिल्या टप्प्यात बारा जिल्हे निवडले गेले आहेत, ज्यामध्ये विदर्भातले काही जिल्हे आहेत, मराठवाड्यातले आहेत, मध्य महाराष्ट्रातले नाशिक विभागातले आहेत, पुणे विभागातले आहेत. संपूर्ण विभागामधून प्रत्येकी दोन दोन जिल्हे घेण्यात आलेले आहेत. आता जर तुमचा जिल्हा जर आज असेल आणि तुम्ही जर आज जर ते कागदपत्र दिले नाही एक दोन दिवसांमध्ये तर तुमचे पैसे कदाचित बंद होऊ शकतात. सर्व बहिणींसाठी ही अतिशय अर्जंट सूचना सरकारकडून दिलेली आहे. पहा, निवडणुकीमध्ये लाडक्या बहिणीला खुश करण्यासाठी, मतदानाच्या वेळेस लाडक्या बहिणीला खुश करण्यासाठी सरकारने हा महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. आचारसंहितेतही पैसे वितरण सुरू ठेवण्यासाठी सरकारने कोर्टाकडून ऑर्डर आणले आहेत. बहिणींसाठी सरकार भरपूर करत आहे, पण एक कागदपत्र आता लागणार आहे.
केवायसीची मुदतवाढ सरकारने दिली आहे, पण या मुदतवाढीसोबतच या जी आरमध्ये एक कागदपत्र जमा करा असं सांगितलेलं आहे. मग त्यामुळेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाच्या मुद्द्यावर आज पाहतोय, कारण की कोणते बारा जिल्ह्यात पहा जी आर आलाय. आता जी आर आला म्हणजे शंभर टक्के पैसे येणार. त्यामुळे कोणते आजचे बारा जिल्हे आहेत, कारण की आजच्या बारा जिल्ह्यांमध्ये हे पैशांचं वितरण शंभर टक्के होणार आहे. फक्त एक कागदपत्र कोणतं आहे ते लवकरात लवकर त्याची झेरॉक्स काढा. त्याची झेरॉक्स काढून तुम्ही अंगणवाडी सेविकांकडे जमा करा आणि ते जमा केलं की लगेच तुम्हाला एक दोन तासांमध्ये मेसेज येणार आहे, अशी माहिती दिली आहे. मग आता तुम्ही लवकरात लवकर ते कागदपत्र कोणतं काढायचं, त्याची झेरॉक्स काढून ते कोणाला द्यायचं, कोणते चार नियम याच्यासाठी लावले आहेत, कोणत्या चार नियमांच्या अटी राहून तुम्हाला पैशांचं वितरण होते, कशा पद्धतीने वितरण होते, सदरील सविस्तर माहिती तुम्हाला देणार आहे. पहा, जर तुम्हाला पैशांची गरज असेल, जर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ कंटिन्यू सुरू ठेवायचा असेल तर नक्की हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. अखेर लाडक्या बहिणीसाठी सर्वात मोठ्या आनंदाची बातमी आली. अखेर जी आर आला. यावेळेस जो लाडकी बहिणींचा जी आर आलाय तो दोन हप्त्यांचा आहे. त्यामुळे आता दोन हप्त्यांचे एकत्रित पैसे लाडक्या बहिणींना मिळणार आहेत. लाडक्या बहिणी अतिशय आनंदाने भारावून गेले आहेत, कारण की सरकारने केवायसीची तारीख पुढे ढकलली आहे आणि एक अतिरिक्त हप्ता देखील मंजूर केलाय, म्हणजे दोन गुड न्यूज आहे. पण सरकारने सांगितलं आहे की एक कागदपत्र तुम्ही जमा करा. एक कागदपत्र असं आहे की जे जर तुम्ही जमा केलं नाही तर तुम्हाला पैशांचं वितरण होणार नाही. तसेच एक चार नियमांची चाळणी देखील याच्यामध्ये लावली आहे. चार नियम सरकारने सांगितले. आता सगळ्यात आधी आपण टप्प्याटप्प्याने ते चार नियम कोणते आहेत, कोणत्या बारा जिल्ह्यांमध्ये वितरण होणार आहे, कोणतं कागदपत्र जमा करायचं आहे, सगळं सविस्तर तुम्हाला सांगणार आहे. पहा, जर तुम्हाला पैशांची गरज असेल, जर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ कंटिन्यू सुरू ठेवायचा असेल तर नक्की हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा.
आ सप्टेंबर आणि ऑक्टोबरचे जे पैसे होते ते लाडक्या बहिणीला सरसकट मिळाले होते. त्याच्यात नियम धरले नव्हते, सरसकट सर्व बहिणीला पैसे दिले होते. पण अचानक काल रात्री एक मोठा निर्णय झाला. ज्यावेळेस केवायसीची मुदत संपत होती, सरकारने तपासणी केली, एक प्रकारे गुपित सर्वे किंवा त्या सर्वेमध्ये असं लक्षात आलं की जवळपास निम्म्याहून अधिक महिला अशा आहे की ज्यांची केवायसी झालेली नाहीये. मग ज्यांची केवायसी झाली नाही, मग अशा महिलांचं काय करायचं, त्यांना पात्र करायचं की अपात्र करायचं, यावर चर्चा सुरू होती. आणि त्यावर एक तोडगा काढला गेला की केवायसी ही आपण तारीख वाढ द्यायला पाहिजे आणि म्हणून केवायसीची तारीख वाढ ही एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत देण्यात आली. म्हणजे या वैशाखेपर्यंत तुम्ही केवायसी करून घ्या असं सांगितलं. आता ही जबाबदारी राहतील, पण दुसरी याच्यामध्ये केवायसी जर टाईम लागत असेल आणि त्याआधी हप्ता द्यायचा असेल तर सरकारने चार नियम लागू करण्याचा निर्णय घेतलाय आणि ही चार नियम वेगळ्या पद्धतीचे आहेत. पूर्वी कसं होतं, चार चाकीचा नियम, चार चाकी गाडी असली का महिला अपात्र होऊन जायच्या, पण आता वेगळेच नियम लावण्यात आले आहे. आता इन्कम टॅक्सचा म्हणजेच आयकर विभागाचा नियम लावण्यात आला, ज्यामुळे आता तुमच्याकडे चार चाकी गाडी जरी नसली तरी देखील तुम्ही अपात्र होऊ शकता.
आता सर्वात आधी आपण ते चार नियम कोणते आहेत पहा. आता चार नियम कोणते ते पाहूया आणि कोणते कागदपत्र कोणत्या महिलांना जमा करायचा, बारा जिल्हे कोणते, लगेच सरसकट तुम्हाला सांगणार आहे. पहा, आता यातील चार नियम आहेत. आता यातला पहिला नियम हा आधार कार्डचा आहे. म्हणजे आता आधार कार्ड जर तुमच्याकडे असेल तर पहिल्या नियमामध्येच तुम्ही अडकू शकतात आणि पहिल्या नियमामुळे जवळपास पन्नास टक्के महिलांची अडचण होणार आहे. पन्नास टक्के महिलांचा हा प्रॉब्लेम या पहिल्या नियमामुळे होणार आहे. दुसरा नियम हा पॅन कार्डचा आहे. आता ज्या महिलांनी पॅन कार्ड काढला आहे त्या महिलांसाठी हा नियम अतिशय काटेकोरपणे लावण्यात येणार आहे. पहा, पॅन कार्ड ज्या ज्या महिलांनी काढले आणि त्यांचे पॅन कार्ड आणि आधार कार्ड जोडलेलं आहे आणि आधार कार्ड त्यांचं सरकारकडे त्यांचा नंबर असल्यामुळे त्या आधार कार्डून पॅन कार्डची माहिती घेतली जाणार आहे आणि त्या पॅन कार्डून त्यांच्या खात्यात किती पैसे येत आहेत, किती ट्रान्झॅक्शन्स होत आहेत हे सगळं समजणार आहे आणि याच्यावरून तुमच्या उत्पन्नाचा सगळा ठोकताळा समजणार आहे. त्यामुळे तुमचं उत्पन्न आता सरकारच्या लक्षात येणार आणि तुमचा लाभ बंद होणार. चौथा जो नियम आहे तो म्हणजे तुमच्या बँक खात्याचा आहे. बँक खात्यात किती पैसे ठेवलेले आहेत. बरेचशा महिला काय करतात, हप्ता आला का काढून घेतात, तर मिनिमम बॅलन्स मेंटेन करत नाहीये. कमीत कमी जो किमान रक्कम ठेवायची असते शिल्लक ती ठेवली जात नाही आणि त्याच्यामुळे लाडक्या बहिणींचा आता प्रॉब्लेम होणार आहे. तसेच आधार कार्ड बँकला लिंक आहे का हाही महत्त्वाचा मुद्दा त्याच्यामध्ये. आता पहा, तुम्ही माहिती लक्षपूर्वक ऐकली असेल तर तुम्हाला समजलं असेल की नियमांच्या आधारे पैशाचं वितरण होणार आहे. केवायसी करता आता एक कागदपत्र जमा करायचं आहे. ते कागदपत्र कोणाला जमा करायचं, तर ज्या बहिणीचे पती नाही आहेत किंवा ज्यांचा घटस्फोट झालाय किंवा अविवाहित महिलांचे वडील हे वारले आहेत, तर अशा महिलांनी अंगणवाडी सेविकांकडे पुरावा म्हणून पतीचं मृत्यूपत्र किंवा वडिलांचं मृत्यूपत्र किंवा घटस्फोटित असाल तर माननीय न्यायालयाचं हे कागदपत्र जमा करायचं आहे. तर आणि तरच त्यांची केवायसी होईल आणि पैसे येतील. अशा पद्धतीने ही सूचना देण्यात आली आहे. तर तुम्हाला या अवधीत किती हप्ते जमा झालेत कॉमेंट करून कळवा. चॅनलवर असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.